सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी मार्क याचा पहिला अध्याय आणि सतरावं वचन या ठिकाणी आपण वाचूया. येशूने त्यास म्हटले, माझ्या मागे या, म्हणजे तुम्ही मनुष्य धरणारे व्हाल असे मी करीन. या ठिकाणी येशू ख्रिस्तानं आपल्या शिष्यांची निवड केली आणि त्यावेळेला येशू प्रत्येक शिष्याला म्हणाला, माझ्या मागे या, मी तुम्हाला मनुष्य धरणारे करीन. आणि या ठिकाणी पेत्र देखील येशूचा जो शिष्य होता तो कोळी होता, तो मासे धरणारा होता आणि येशू ख्रिस्तानं त्याला देखील सांगितलं, तू माझ्या मागे ये, मी तुला मासे धरणारा नाही तर मनुष्य धरणारे करीन. आणि त्या पद्धतीनं पेत्रानं येशूची वाणी ऐकून तो त्याच्या मागं चालू लागलेला आहे. आज येशू आम्हाला हे सांगत आहे की आम्ही येशूच्या मागं चाललं पाहिजे, आम्ही ख्रिस्ताच्या पावलावरती पाऊल टाकून चाललं पाहिजे. आणि जर आपण ख्रिस्ताच्या पावलावरती पाऊल टाकून चालत आहे, त्याच्या मागं चालत आहे, तर परमेश्वर आम्हाला या जगामध्ये मनुष्य धरणारे करेल. अनेक आत्म्यांना तो देवाकडं आणण्यासाठी आमचा उपयोग करेल आणि त्याद्वारे देवाचं गौरव होईल. आणि म्हणून देवाची सेवा हीच आहे, इच्छा हीच आहे की आम्ही त्याच्या मागे जावं आणि अनेक आत्म्यांना प्रभूकडं आणावं. आपण प्रार्थना करूया. देवबाप्पा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्या सर्वांना आशीर्वाद दे, सर्वांचं तारण कर, सर्वांना आरोग्य दे, सर्वांचं काम आशीर्वादित कर आणि बाप्पा प्रत्येकाचं या येणं जाणं आशीर्वादित करून त्यांची प्रगती उन्नती कर. प्रत्येकाच्या जीवनामध्ये मोठी साक्ष घडव आणि आज दिवसभर तो आमच्या संगती राहा. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणतो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून मला तुम्ही पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना विनंती देवाला करेन आणि माझा देव स्वर्गातून तुम्हाला उत्तर देईल. आणि माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला आणि पाहायला मिळेल आणि त्याद्वारे तुम्ही देवाचं गौरव कराल. आमेन.